काल एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी माघी गणेश जयंती या निमित्ताने मंचर शहराच्या मध्यवर्ती असलेल्या श्री मयूर गणपती मंदिरामध्ये विद्युत रोषणाई करून मंदिराला सजावट करण्यात आली होती. दिवसभर या ठिकाणी मंदिरात गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी रांगच लागली होती. ह्या गणपती बाप्पाची ख्याती म्हणजे नवसाला पावणारा गणपती म्हणून ह्या बाप्पाची ओळख आहे. मंचर बाजारपेठेतील असलेल्या सर्व दुकानदार, व्यावसायिक यांचे श्रद्धास्थान म्हणून ह्या गणपतीकडे पाहिले जाते. रोजच सकाळी आपल्या दिवसाची सुरुवात करणारे अनेक व्यापारी, व्यावसायिक या मंदिरात गणपती बाप्पाचे दर्शन घेऊन नंतरच आपले व्यवसाय सुरू करत असतात. श्री माघी गणेश जयंती या निमित्ताने सायंकाळच्या आरतीला गणेश भक्तांनी गर्दी केली होती. गणपती बाप्पाची आरती झाल्यानंतर मोठ्या भक्तिभावाने गणपती बाप्पाचा वाढदिवस या ठिकाणी साजरा करण्यात आला. गेली दहा दहा ते बारा वर्षापासून या ठिकाणी माघी गणेश जयंती म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी केक कापून गणपती बाप्पाचा वाढदिवस साजरा केला जातो. या कार्यक्रमासाठी गणपती बाप्पाचे अनेक भाविक भक्त तसेच मंचर शहरातील व्यापारी, व्यावसायिक मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित असतात.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
माघी गणेश जयंती देखील म्हणतात. असा हा गणपती बाप्पा विविध कार्यक्रमांचं, धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन प्रत्येक गणपती मंदिरामध्ये आयोजित केलेलं असतात. अशाच पद्धतीनं मयूर गणेश मित्र मंडळ या ठिकाणी विविध कार्यक्रम करून मानाची महाआरती नुकतीच या ठिकाणी संपन्न झालेली आहे. सर्व भाविक भक्तांचं, उपस्थितांचं आणि सर्व पाहुण्यांचं पुन्हा एकदा मयुरेश गणेश मित्र मंडळ मंचर या पावनभूमीमध्ये मनापासून हार्दिक असं स्वागत आहे. सर्व भाविकांना विनंती आहे, आपण बाप्पाच्या दर्शनाचा लाभ या ठिकाणी घ्या. धन्यवाद, मनापासून आभार. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. देव बाप्पाचा वाढदिवस या ठिकाणी साजरा केला जातो. माघी विनायक चतुर्थी. धन्यवाद वाजंत्री, धन्यवाद मयुरा. भवानी सहितं नमामि. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.